हॅलो एव्हरीवन, आपल्याकडे आलेले आहे गौराई. आज आहे गौराईचा दुसरा दिवस, गौरी पूजन. तर मी आज सकाळपासून जे काही आम्ही करणार आहोत ते मी आपल्याला डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर आमच्याकडची पद्धत कशी आहे हे बघण्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, बिलकुल स्किप करू नका. तर चला या सुरुवात गौरीच्या नाश्त्यापासून. तर गाईज, आपण आता बनवणार आहोत गौराईसाठी नाश्ता. तर आमच्याकडे गौराईला नाश्त्यामध्ये आम्ही काय काय देतो, तर आम्ही या नाश्त्याला फुलोरा म्हणतो. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून कळवा. तर गाईज, आपण नाश्त्यासाठी घेतलेला आहे रवा. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गरम करून, बघा असं होते. याने काय होते, करंजा, लाडू, पुरी अगदी खुसखुशीत बनते. हा रवा असल्यामुळे याच्यामध्ये थोडं पाणी जास्त घालावं लागतं, कारण रवा हा पाणी आटवून घेतो. थोडंसं पतलं मळून घ्यायचं आणि याला हे बघा असंच अर्धा तास ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण काय करूया की करंजामध्ये जे सारण भरायचं आहे आपल्याला ते तयार करूया. आणि या साखरमध्येच आपण घालणार आहोत विलायची. बारीक करायला नंतर करायचं काम नाहीये, छान बारीक होते साखर बरोबर. बघा साखर छान बारीक करून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये घालणार आहोत खोबरा खीस. खोबरा खीस आणि साखर याचं अगदी छान सारण तयार होतं आणि आपण ते भरणार आहोत करंजामध्ये. बघा किती छान झाले मौसूद. तर आपण सुरुवातीला काय करणार आहोत, वळीव लाडू बनवून घेऊया. तुमच्या भागामध्ये काय काय बनवतात फुलोऱ्याला नक्की कळवा. इकडून ठेवते म्हणजे तुम्हाला दिसेल की मी काय बनवते. तर मी हे जास्त नाही बनवणार, मी फक्त हे पाच पाचच बनवणार आहे. तर गाईज, भैया आणि दीदी बाहेर राज्यामध्ये असल्यामुळे दोघंही गौराईला आलेले नाही आहेत आणि मुलं घरी नसले ना की घर अगदी सुनं सुनं वाटते. खूप मिस करते मी मुलांनाच. आपण एवढं बनवायचं, एवढा आनंद आणि मुलंच घरी नाही आहेत.
माझ्या बाळांनो, मला खूप आठवण यायली रे तुमची, आले असतात तर. Miss you dear. सर्व एकदमच दाखवील तयार झाल्याच्या नंतर, कारण शिट्टीचा आवाज येतोय. झाला गौराईचा नाश्ता तयार. किडे मच्छर बसू नये म्हणून ट्रान्सपरंट पन्नी लावायची.
अरे.
पुरणाची डाळ तयार. या पाण्याने काय होते, मसाला अगदी चविष्ट बनतो. आपण 2 वाटी डाळ घेतली होती, तर आता आपण 2 वाटी साखर घेणार. त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला जायफळ. जायफळाने काय होते, एक तर पुरणपोळी चविष्ट पण होते आणि पचायला सुद्धा सोपी जाते, जड होत नाही पचायला. एवढ्या पुरणमध्ये मी अर्ध जायफळ घातलेलं आहे. तसेच आपल्याला घालायची आहे वेलची.
काहीच आत्ता दुपारचे वाजलेले आहे 12:15 आणि मला आता खूप भूक लागली आहे. तर मी माझ्यासाठी बनवते शेंगदाणा फ्राय. तर मी बटाटे आणि शेंगदाणे बॉईल करून घेतलेले. त्याच्यामध्ये घालणार थोडंसं जिरं, 2 हिरवी मिरची. मिरच्या छान फ्राय झाल्या आता. आपण आता त्याच्यामध्ये घालणार आहोत शेंगदाणे आणि शेंगदाणा फ्राय तयार. या खायला शेंगदाणे फ्राय आणि ताक. बघू कसं झाले तर. काहीच व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी फक्त आपल्याला आरती करतानाच घेते, बाकीचा स्वयंपाक तयार आहे. दाखवणार आहे मी आता तुम्हाला. बघा आता ही घ्यायची आहे आपल्याला वाफवून. देवी जय देवी जय तर गाईस, आज शूट करायला कोणी नसल्याच्या कारणाने मी मला जमेल त्या पद्धतीने शूट करून हा गौरी पूजनाचा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि हो, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन ही आपल्यापर्यंत पोहोचेल. जय गौरी माता. धन्यवाद.